नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आता हे जे चक्रीवादळ आहे, ठीक आहे, हे भारताच्या पूर्व भागात आणि पश्चिम भागात या ठिकाणी फिरण्याचं काम करत आहे, ठीक आहे. आणि या चक्रीवादळाचं नाव fengal chakrivadal आहे, ठीक आहे. तर महाराष्ट्राच्या हवामानावर याचा परिणाम झालेला आहे मित्रांनो. आणि नेमकं कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये काय काय होणार आहे, म्हणजे जसं की जो पश्चिम महाराष्ट्राचे कोकण आहे, ठीक आहे, त्याचबरोबर विदर्भ आहे. विदर्भात तर काही एवढा परिणाम नाही, परंतु जे कोकण भाग आहे त्यात काय काय होणार आहे, म्हणजे का पाऊस कधी कोण्या तारखेला पाऊस पडणार आहे, कोण्या तारखेला दमट वातावरण होणार आहे, सगळी माहिती सांगणार आहे. जास्त व्हिडिओ काय लंबा नाही होणार आहे, तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि तुम्ही क-, कुठून हा व्हिडिओ बघत आहे मला निश्चित कमेंट करून सांगा की बोई मी, मी या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहे तुमचा, म्हणजे मला समजेल मग माझा व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यात व्हायरल होऊन राहिला, ठीक आहे. आणि आपलं यूट्यूब चॅनल आता हा अशी व्हिडिओ आहे की नाही मी, अ, फक्त मदत म्हणून बनवत असतो, परंतु माझा खरं जर विषय आहे तो सरकारी योजनांचा विषय आहे, ठीक आहे. माझा खरा विषय हा सरकारी योजनांचा विषय आहे, परंतु जे आता हे जे अशा गोष्टी आहेत, ठीक आहे, म्हणजे कशा, अ, पाऊस कधी पडणार आहे, हवामान काय आहे, थंडी किती पडणार आहे, ठीक आहे, हे फक्त मदत म्हणून एक सहकार्य म्हणून लोकांना मी हे व्हिडिओ बनवतो. पण माझा खरा जो विषय आहे हा सरकारी योजना आहेत, सरकारी अनुदान कसं भेटते, ठीक आहे. आता गुलाबी ॲटो आले होते, लोकांना माझे व्हिडिओ बघून गुलाबी ॲटो घेतले, ठीक आहे, तर त्यासाठी कसं अनुदान भेटते, ट्रॅक्टरसाठी कसं अनुदान भेटते, घर बांधण्यासाठी कसं अनुदान भेटते, शेताला कंपाऊंड बांधण्यासाठी कसं अनुदान भेटते, घरावर सोलर प्लेट घ्यायसाठी कसे अनुदान भेटते, अनुदान म्हणजे सरकारकडून पैसा कसा भेटते याचे व्हिडिओ बनवत असतो. सरकारी सर्व सरकारी योजनांचे व्हिडिओ मी बनवत असतो आणि लोकांना त्याचा खूप खूप फायदा होतो. तुम्हाला पण फायदा घ्यायचा असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कोपऱ्यातली घंटी ऑन करून ठेवा आणि व्हॉट्सॲपवरच्या जास्तीत जास्त ग्रुपमध्ये आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ किंवा जे माझे इतर व्हिडिओ आहेत किंवा माझं चॅनल आहे हे शेअर करा, जेणेकरून गरीब गरिबाईले आणि गरीब लोकांना या ठिकाणी सरकारी योजनांचा फायदा झाला पाहिजे, ठीक आहे. कारण कसं आहे, असते कोणासाठी फायदा कोण घेते तुम्हाला तर सांगायचं काम नाही, आता तुम्हाला सर्वच माहीत आहे. असो, तर बा हेच विनंती आहे की बा लोकांपर्यंत शेअर करा अशी माहिती, कारण अशी माहिती कोणी सांगितलं तर सरकारी योजनाची माहिती कोणी सांगत नाही. ग्राहक सेवा केंद्रावाले सुद्धा या ठिकाणी शंभर शंभर रुपये लुटतात मित्रांनो, दोनशे दोनशे रुपयेवाले लुटतात या ठिकाणी. परंतु मी एक फुकट देण्याचं काम करतो, मोफत देण्याचं काम या ठिकाणी करतो. असो, तर तुम्ही शेअर करता तेवढं काम करता, ठीक आहे. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केलंच असेल कंटेंट पाहून, आणि सबस्क्रायबर किती आहेत ते ऑलरेडी बघून, ठीक आहे. आणि कोणाला डाऊट असला ते एक वेळ चॅनल ओपन करून घ्यायचं आणि व्हिडिओज बघून घ्यायचे किती क्वालिटीचे बनवलेले आहेत आणि आतापर्यंत किती अनुदानावर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आतापर्यंत किती सरकारी योजनावर व्हिडिओ बनवलेले आहेत, ठीक आहे.
तर या ठिकाणी याचा जो परिणाम आहे चक्री फेंगल चक्रीवादळाचा, तर हा आपल्या महाराष्ट्राच्या मित्रांनो पश्चिम भागात झालेला आहे आणि महाराष्ट्राचे जे कोकण किनारपट्टी आहे आणि महाराष्ट्राचा जो भाग आहे सातारा, रायगड आणि सिंधुदुर्ग, ठीक आहे, या ठिकाणी जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी खूप जास्त थंडी पडण्याची शक्यता या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, आणि जे कमी दाबाचा पट्टा आहे तो या चक्रीवादळाला नियंत्रणात आणण्याचं काम या ठिकाणी करत आहे मित्रांनो, असा या ठिकाणी विषय आहे. ठीक आहे, तर बस मी एवढंच सांगेन की काळजी घ्या मित्रांनो. ठीक आहे, आता वातावरण थोडंसं बदलणार आहे. तारीख आहे आठ, नऊ, दहा आणि अकरा, आठ, नऊ, दहा, अकरा तारखेपर्यंत असं वातावरण या ठिकाणी राहणार आहे आपल्या महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये. तर वा मी आधीच तुम्हाला सांगून देतो मदत म्हणून, अशा काही गोष्टी असतात त्या पहिले शेतकऱ्यांना आणि गरीब लोकांना सांगून द्यायचं, जेणेकरून त्यांना कुठल्याच प्रकारची अडचण या ठिकाणी होणार नाही. आणि ज्या लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे अशा लोकांना तर मी कुठली अडचण येऊ देत नाही. मी अशा सरकारी योजना आणत राहतो कारण की लोकांना माहिती झाल्या पाहिजे, लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे म्हणून. ठीक आहे, माझ्या सबस्क्रायबरला या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. मित्रांनो, हजारो लोकांनी या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता माझं यूट्यूब चॅनलवर ओपन करून माझे शॉर्ट्स बघू शकता. माझं कंटेंट सर्वात जास्त कंटेंट आहे मित्रांनो. आतापर्यंत एवढे व्हिडिओ कोणाच चॅनलवर अपलोड झाले नाही. एक हजारपेक्षा जास्त व्हिडिओ मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेले आहेत, तुम्हाला विश्वास होणार नाही. असो, तर चला मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात मी या चक्रीवादळासंदर्भात आणि कोण्या जिल्ह्यात काय काय होणार आहे डिटेल माहिती लेखी स्वरूपामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली संपूर्ण माहिती मित्रांनो वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला खूप खूप या ठिकाणी फायदा होईल. ठीक आहे, आणि तुमचे शेतकरी मित्र असतील काही व्हॉट्सअपवर त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.